रुग्णसेवा करणाऱ्या डॉक्टरांना देव समजलं जातं. मात्र गेल्या काही वर्षात याच डॉक्टरी पेशाला काळीमा फासणाऱ्या अनेक धक्कादायक घटना समोर आल्यात. अशीच एक धक्कादायक घटना कोरची तालुक्यात उघडकीस आली आहे. उपचाराच्या नावाखाली खासगी डॉक्टरने एका तरुणीशी गैरवर्तन केलंय. ही घटना बुधवारी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास तालुक्यातील बोरी येथे घडली. डॉक्टर असलेल्या सुभाष बिश्वास याच्या विरोधात बेडगाव पोलिसांनी तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीच्या आधारे पोलिसांनी आरोपी सुभाष यास अटक केली आहे. बेडगाव पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार छत्तीसगड राज्यातील सव्वीस वर्षीय पीडित तरुणीला त्रास होत असल्यानं ती आपल्या भावासोबत तालुक्यातील बोरी येथील आरोपी खासगी डॉक्टर सुभाष बिश्वास यांच्या रुग्णालयात उपचारासाठी आली होती. उपचाराच्या बहाण्यानं आरोपी डॉक्टरनं तिला केबिनमध्ये चेकअप बेडवर झोपून तिच्याशी गैरवर्तणूक केली. दरम्यान पीडित तरुणीनं आरडाओरड करताच तरुणीचा भाऊ केबिनमध्ये धावून आला. यावेळी डॉक्टरनं तिच्या भावासोबतही बाचाबाची केली. तात्काळ पीडित तरुणीनं बेडगाव पोलीस मदत केंद्र गाठून डॉक्टराविरोधात तक्रार दाखल केली आहे. पीडितेच्या तक्रारीवरून डॉक्टर सुभाष बिश्वास याच्यावर विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला अटक केली आहे. वैद्यकीय अहवालासाठी पीडित तरुणीला जिल्हा सामान्य रुग्णालय गडचिरोली येथे रवाना करण्यात आल्याची माहिती आहे. पुढील तपास बेडगाव पोलीस मदत केंद्राचे पोलीस उपनिरीक्षक वर्षा बोरसे हे करीत आहेत.